पेंग्विन प्रकरणातून भ्रष्टाचाराच्या सुरस कथांना सुरुवात. विधानसभेतून शिंदेंचा ठाकरेंवर हल्लाबोल, तर रोमिल छेडाला 270 कोटींची कंत्राट कशी मिळाली, ठाकरेंना सवाल. कोरोना काळात घरात बसून नंबर 1 चे मुख्यमंत्री कसे झाला, तुमच्या मागून एक नंबर होता, शिंदेंची ठाकरेंवर जहरी टीका. नागपूर क्राईम सिटी बनली, जयंत पाटलांचा फडणवीसांवर निशाणा, तर नागपूरमधील गुन्हे कमी झाले, बदनामी थांबवा, फडणवीसांचं प्रत्युत्तर. मुख्यमंत्री शिंदे रेशमाचे किडे घेऊन रेशीम बागेत गेले असतील, मुख्यमंत्र्यांच्या संघ मुख्यालय भेटीवर बरसले राऊत. मॉब लिंचिंग प्रकरणात आता फाशी होणार, लवकरच कायदा पारित करणार असल्याची अमित शहांची लोकसभेत माहिती. उत्तर प्रदेशच्या वाराणसीत मोदी विरुद्ध गांधी सामना होण्याची शक्यता. प्रियंका गांधींनी वाराणसीतून निवडणूक लढवण्याबाबत इंडियाच्या बैठकीत प्रस्ताव, साम टीव्हीला सूत्रांची माहिती.